लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बाल न्यूरोलॉजी ही एक विशेष शाखा आहे, ज्यामध्ये मुलांमधील मेंदूशी संबंधित समस्या जसं की विकासात्मक अडथळे, झटके, मिरगी आणि मेंदूच्या इतर विकारांवर उपचार केले जातात. लहान मुलांना तापामध्ये येणाऱ्या झटक्यांना फेब्राईल झटके असं म्हटलं जातं. तापामुळे मेंदूच्या पेशीवर परिणाम होतो आणि त्यामुळे झटक्यांची शक्यता वाढते. झटक्यांच्या वेळी पालकांनी न घाबरता योग्य पद्धतीनं उपाययोजना करणं अतिशय गरजेचं आहे. फेब्राईल झटक्यांची भीती वाटत असली तरी हे झटके मुळात गंभीर नसतात, परंतु झटक्याचा कालावधी जास्त असल्यास किंवा वारंवार होत असल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर आज आपण आरोग्य वार्तामध्ये तापामुळे झटक्यांचे व्यवस्थापन आणि झटक्यांच्या वेळी काय करावे आणि काय करू नये याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात प्रसिद्ध लहान मुलांचे मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर निखिल पवार यांच्याकडून.
नमस्कार, मी डॉक्टर निखिल पवार, लहान मुलांचा मेंदुरोग तज्ज्ञ, नाशिक येथे विद्याविकास हॉस्पिटलला कार्यरत आहे. माझा प्रवास हा दहा वर्षापूर्वी सुरू झाला. माझं एम बी बी एस हे कोल्हापूरला झालेलं असून मी एम डी पिडियाट्रिक्स पुण्याला केलेले आहे. त्याच्यानंतर वाडिया हॉस्पिटलला लहान मुलांचे मेंदुरोगचे शिक्षण घेऊन मी नाशिकला इथं कार्यरत झालो होतो. त्यानंतर पुढील सहा वर्ष मी दुबईला लहान मुलांचे मेंदुरोगचे स्पेशल हॉस्पिटलमध्ये काम केले आणि त्यानंतर आता दोन वर्षापासून नाशिकला परत आपल्या सेवेत आहे. आजचा आपला विषय आहे लहान मुलांमध्ये येणारे फिट व त्यावरील उपचार. लहान मुलांमध्ये येणारे दोन प्रकारचे फिट असतात. एक असतात तापात येणारे आणि एक बिगर तापाचे. आपण पहिले विषय घेऊयात तापातले येणारे फिट. तापात येणारे फिट हे सहा महिन्यापासून ते सहा वर्षापर्यंत नॉर्मल असतात. पाच टक्के मुलांमध्ये हे आढळून येतात. जेव्हाही तापातले फिट येतात तर लहान मुलांचे एका साईडचे चारही हातपाय टाईट होणे, डोळे वर फिरणे, तोंडातनं फेस येणे, बेशुद्ध होणे असे प्रकार घडू शकतात. जर हे ज फिट किंवा आकडी आपल्याला पाच मिनिटाच्या वर असेल किंवा कमी तापात जास्त वेळेसाठी ही फिट राहत असेल तर आपण याला अटिपिकल फेब्राईल सीजर म्हणतो आणि त्यावेळेस आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं असतं. आता आपण तापातले किंवा बिगर तापातले झटके यांचे कसे निदान करणार याविषयी बोलूयात. झटके हे मेंदूतले शॉर्ट सर्किट सारखेच समजले जातात, म्हणून मेंदूची अलेखपट्टी म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये ई ई जी इलेक्ट्रोएन्केफॅलोग्राम असे म्हणतात. हे अर्धा किंवा एक तासाची प्रोसिजर असते. या डॉक्टरांना निदान कळतं की कुठून शॉर्ट सर्किट होतोय आणि कुठल्या प्रकारचे औषधं उपचार आपण करू शकतो. दुसरी तपासणी असते मेंदूचा स्कॅन म्हणजे एम आर आय ब्रेन. त्याच्यात मेंदूमध्ये कुठे जखम, दाग, गाठ किंवा रक्तस्राव आहे की नाही, जेणेकरून हे झटके फिट आकडी येत आहेत हे समजायला मदत होते.
बऱ्याच वेळा काही रक्ताच्या तपासण्या पण केल्या जातात, जसे कॅल्शियमचे लेवल्स किंवा हिमोग्लोबिन लेवल्स, जे आपल्याला झटक्यासाठी कारणीभूत असू शकतात. पुढील महत्त्वाची चर्चा आपल्याला झटके आल्यावरती काय करावे, काय नाही करावे याच्या संदर्भात आहे. जर झटका फिट आकडी आली बाळाला तर बाळाला एका कुशीवरती वळवणे, त्याच्या तोंडात बोट न घालणे, त्याच्या हातात चावी न ठेवणे, कांदा न फोडणे, तोंडातनं फेस आला असेल तर तो पुसून घेणे. ह्याऐवजी हातात मोबाईल असेल तर व्हिडिओ रेकॉर्डिंग करणे व तीन ते पाच मिनिटाच्या वर जर झटका राहिला तर जवळच्या लहान मुलांच्या मेंदुरोग तज्ज्ञांना दाखवणे. याविषयी काही अजून माहिती हवी असेल तर मला डॉक्टर निखिल पवारांना विद्याविकास हॉस्पिटलला नाशिक इथे येऊन भेटणे. नमस्कार.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.